नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत झळकलेली लोकप्रिय अभिनेत्री आता दुसऱ्या नवीन मालिकेत पाहायला भेटणार आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच तू ही रे माझा मितवा ही मालिका सुरू करण्यात आली आहे. अभिनेता अभिजित आमकर आणि शर्वरी जोग यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. या मालिकेत आपल्यांना फ्रेश जोडी पाहायला भेटत आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत बिग बॉस फेम अभिनेत्री रुचिरा जाधव हिची धमाकेदार एंट्री झालेली पाहायला मिळत आहे. या मालिकेचा एक नवीन प्रोमो पाहायला भेटला आहे. या प्रोमोमध्ये एक नवीन चेहरा पाहायला मिळतोय. बिग बॉस फेम अभिनेत्री रुचिरा जाधवची झलक या व्हायरल होणाऱ्या प्रोमोमध्ये दिसत आहे. अलीकडेच ठरलं तर मग या मालिकेत रुचिरा जाधव एक पाहुणी कलाकार म्हणून दिसली होती. त्यानंतर आता अभिनेत्रीची नव्या कोऱ्या मालिकेत वर्णी लागली आहे. इतकंच नाही तर रुचिराने सुद्धा सोशल मीडियावर ही आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना दिली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा रुचिरा जाधवला मालिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते उत्सुक झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना नवी मालिका तू ही रे माझा मितवा ही आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.